या सर्व मतदारसंघांमध्ये सोलापूरचा उल्लेख आपण केला, दोन वेळा भारतीय जनता पार्टीचे खासदार तिकडून निवडून आलेले आहेत. साताऱ्यामध्ये पूर्वी उदयनराजे महाराज आहेत ते निवडून आलेले होते. सांगलीमध्ये संजय काका पाटील हे दोन वेळा निवडून आलेले आहेत, तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि कोल्हापूरमध्ये जे दोन मतदारसंघ आहेत, या पाचही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे उमेदवारी आहेत, सक्षम उमेदवार आहेत. ज्याचा आपण उल्लेख केला हातकणंगले मतदारसंघातून जर पक्षानं आदेश दिला, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीनं shoumikamahadik यांना निवडणूक लढवण्यासाठी आदेश दिला तर आमची तयारी आहे. महायुतीच्या सर्वात पहिलं आम्ही एक समन्वयाचा मेळावा घेणार आहोत, ज्याच्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, भाजपा आणि आमचे सर्व घटक पक्ष, RPI आहे, बरेच 11-12 पक्ष आहेत, या सगळ्या पक्षांचा एक समन्वयाचा मेळावा सुरुवातीला होईल आणि त्यानंतर पुढची रणनीती जी आहे ती तिन्ही पक्षाच्या एक समन्वय समिती नेमून त्याच्या पद्धतीनं पूर्ण लोकसभेमध्ये प्रचाराच्या नियोजनाची बैठकी आणि त्या पद्धतीचा कार्यक्रम सुरू होईल. प्रधानमंत्री मोदीजींचा कार्यक्रम किंवा दौरा अजून निश्चित नाही आहे, परंतु या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी त्यांची सभा व्हावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्यातली एक सभा कोल्हापूरला व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सद्यस्थितीला कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. eknathshinde साहेबांनी काही संकेत दिलेत असं कोल्हापूर लोकसभेतील आपले सहकारी मंडलिक साहेब यांनी प्रसारमाध्यमांना दिलेले आहे. मध्यंतरी ज्यावेळी मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान साहेब आले होते त्यावेळी एक कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा झाला होता. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांनी या दोन्ही लोकसभापैकी एक loksabha भारतीय जनता पार्टीला मिळावी अशा अपेक्षा त्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलेल्या होत्या. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीचा आज देशभर बोलबाला आहे. खूप मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे फॉलोअर्स आहेत आणि भविष्यातल्या विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी निदान एक लोकसभेमध्ये भाजपचं कमळ हे चिन्ह जमिनीपर्यंत पोचलं जावं ह्या भावना कार्यकर्त्यांच्या होत्या. त्यानुसार एक जागा भाजपला मिळावी यासाठी जी चर्चा सुरू झाली ती त्या पद्धतीने झालेली होती. परंतु अद्याप आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींकडून अशा कुठल्याही सूचना किंवा अशी कोणतीही माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली नाही आहे की दोन्हीतली जागा भाजपला मिळेल, एक आपण शिवसेनेवर लढवायचे, एक भाजपवर लढवायचे, असे कोणतेही आदेश किंवा सूचना अद्याप आमच्यापर्यंत प्राप्त झालेले नाहीत.
संभ्रम कायम आहे.
नेमका का होतो एवढी उमेदवारी?
महाराष्ट्रातील शिवसेनेचे जे प्रमुख आहेत ते सन्मान्य मुख्यमंत्री eknathshinde साहेब आहेत. त्यांना या परिस्थितीमध्ये 13 खासदारांनी पाठिंबा दिलेला होता आणि त्यापैकीच कोल्हापूरचे दोन्ही खासदार आहेत. पहिल्या टप्प्यातील उमेदवारी जाहीर झालेले आहेत, ज्यांच्या आज शेवटचा दिवस आहे नामांकनाचा, तर ते डिक्लेअर केले गेलेले आहेत. आता बाकीच्या या सगळ्या उमेदवारी जाहीर करण्यासंदर्भात आपल्याला हे माहीत आहे की राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या तिन्हीच्या समन्वयाने या सगळी उमेदवारी जाहीर होणार आहेत. सगळ्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. तीन पक्ष असल्यामुळं उमेदवारी जाहीर होण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे हे निश्चित आहे. परंतु आजच मला वाटते सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं स्टेटमेंट आहे की 28 तारखेला आपण उमेदवारी जाहीर करणार आहोत. तर उद्या 28 तारीख आहे, आपण उद्या अपेक्षा करूया की सगळे उमेदवार महाराष्ट्रातील जाहीर होतील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.